नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आपण एकत्र यायचे की नाही हा निर्णय केवळ ठाकरे बंधू म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे घेऊ शकतात, असे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी सांगितले आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची राजकीय स्थिती संदिग्ध आहे आणि राज्य सरकारला पाठिंबा देतात की विरोध करतात हे लोकांना समजू शकत नाही, असे दानवे म्हणाले आहेत. प्रत्येक निवडणुकीतील पराभवानंतर ठाकरे भावांनी एकत्र यावे असे चर्चा सुरू होत असतात. दरम्यान निवडणुकीचा निकाल आल्यानंतर प्रत्येक आठ ते दहा दिवसांनी या चर्चा होत असतात. त्यांना एकत्र यायचे की नाही हे फक्त तेच ठरवू शकतात, यामध्ये आमचा कोणताही हस्तक्षेप नाही, असं विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते असलेल्या दानवेंनी सांगितलं आहे. एवढंच नाही तर आमची सुद्धा इच्छा आहे की या दोघांनी एकत्र यायला पाहिजे. दरम्यान मनसेने महायुतीच्या विरोधात उमेदवार उभे केले तर दुसरीकडे राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री म्हणून भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांना समर्थन दिले. त्यांच्या भूमिकेत स्पष्टता नाही, असे दानवे यांचे म्हणणे आहे. या निवडणुकीत मनसेने एकशे पंचवीस उमेदवार उभे केले, परंतु त्यांचा एकही उमेदवार विजयी नाही. महाविकास आघाडीचा भाग असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या गटाने पंच्याण्णव जागा लढवल्या होत्या आणि त्यापैकी वीस जागा जिंकल्या होत्या.